सोलापूर शहर आणि जिल्ह्याची रणरागिणी विद्याताई माने यांचा वाढदिवस विविध संस्था आणि संघटनांच्या माध्यमातून अतिशय शानदार वातावरणामध्ये संपन्न झाला आहे. वाढदिवसानिमित्त अनेक सामाजिक विधायक उपक्रम राबविण्यात आले. सविस्तर पाहूया. सोलापूर निराळे वस्ती येथे विमल कन्या प्रशाला अल्पोपहार कार्यक्रमाचं आयोजन भीम प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष विजुदा वाघमोडे यांनी केलं. वाढदिवसानिमित्त खूप मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी होटगीतील भंडारा ग्रुपचे अण्णा डवले आणि त्यांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कुमठा नाका बेघर निवारा केंद्र या ठिकाणी जेवण वाटपाचा कार्यक्रम झाला. सोरेगाव येथील हबीबा अनाथ आश्रमामध्ये सुद्धा अन्नदान कार्यक्रम झाला. त्याचबरोबर सिव्हिल हॉस्पिटलमधील निराधार आणि भिक्षुकांना अन्न वाटप करण्यात आलं. सिद्धेश्वर मंदिराजवळ अन्न वाटप, त्यानंतर संध्याकाळच्या वेळी ऑफिसमध्ये विद्याताईंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी प्रचंड मोठा जनसागर आणि शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. कार्यक्रम मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र पोलीस टाइम्सकडून वाढदिवस साजरा करण्यात आला. त्याचबरोबर आस्था रोटी बँकेकडूनही वाढदिवस साजरा करण्यात आला. विविध क्षेत्रातील कार्यकर्त्यांनी वाढदिवस साजरा करण्यामध्ये आपली भूमिका बजावली. यावेळी उपेंद्र दासरी संपादक, मुख्य संपादक उमेश काळे, उपसंपादक दत्ता भोसले, नागनाथ शिंदे, महाराष्ट्र पोलीस टाइम्स प्रतिनिधी विनायक नंद्याल, महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे प्रतिनिधी सरोदे, शिवसेना शहर उपप्रमुख भागवत जोगदनकर हे उपस्थित होते. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्या कांता बनसोडे, रुक्मिणी कांबळे, कविता कोडवाल, राधा मोरकुडे, दिलीप कांबळे, धनराज तुपसाखरे, अशोक वाघमारे या यांनीही कुमठा नाका बेघर निवारा केंद्र या ठिकाणी वाढदिवस साजरा करून खूप मोठ्या प्रमाणात शुभेच्छांचा वर्षाव केला. अशा पद्धतीने रणरागिणी विद्याताई माने यांचं कार्य संपूर्ण शहरामध्ये वाढत असून आपण समाजाचं देणं लागतो हेच या वाढदिवसातून विद्याताईंच्या कार्यकर्त्यांनी दाखवून दिलं आहे.